भिवंडी महानगरपालिका क्षेत्रातील पावसाळ्यापूर्वीची नालेसफाई पूर्ण झाली नसल्याने अनेक सखल भागात पावसाळ्यात पाणी साचण्याची भीती व्यक्त केली जात आहे त्या पार्श्वभूमीवर भिवंडी लोकसभा खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा यांनी शहरातील नालेसफाई कामाचा आढावा घेतला आहे यावेळी नालेसफाईच्या कामाबाबत नाराजी व्यक्त केली आहे या पाहणी दौऱ्यात स्थानिक नागरिकांनीसुद्धा बाळ्या मामा म्हात्रे यांच्याकडे पावसाळ्यातील नालेसफाईमुळे उद्भवणाऱ्या परिस्थितीचे गारहाणे मांडले आहे येणाऱ्या पावसात पाणी साचून नागरिकांचे नुकसान होणार आहे परंतु याची तमा पालिका प्रशासन अधिकारी कर्मचारी यांना नाही असा आरोप खासदार सुरेश म्हात्रे यांनी केला आहे भिवंडी शहरातील परिस्थिती मागील कित्येक वर्षांपासून अशीच असून नालेसफाई करणारे ठेकेदार पालिका कर्मचाऱ्यांच्या संगणमताने हा प्रकार होत असून यावेळेस या कामात हलगर्जीपणा झाल्यास संबंधित उपायुक्त आरोग्य विभागाचे अधिकारी यांना जबाबदार धरून त्यांच्यावर कडक कारवाईची मागणी मी करणार आहे असा इशारा खासदार सुरेश म्हात्रे यांनी अधिकाऱ्यांना दिला आहे महानगरपालिका सुस्त मस्त आहे कारण ऑलरेडी त्यांचं जे काय चालायचं ते सगळं चालू आहे महानगरपालिका वर्षानुवर्ष आपण बघत आलोय तर मी आज नाही बघत वर्षानुवर्ष बघत आलोय कारण या अधिकाऱ्यांना कोणी चाप लावला नाही आणि मी सांगतो ना याच्या पुढे जर वेळोवेळी साफसफाई झाली नाही तर तिथला ठेकेदार तिथला उपायुक्त तिथला आरोग्याचा अधिकारी या सगळ्यांना जबाबदार धरून त्यांच्यावर कारवाई केली जाईल खरं म्हटलं तर या सगळ्या अधिकाऱ्यांनी एक चांगलं मोठं प्रपोजल बनवायला पाहिजे ज्याच्यातून हा लाईफ टाईम विशेष संपू शकतो परंतु प्रत्येक वर्षी ठेका काढायचा ठेकेदाराला काय मिळेल ते बघायचं आपसात बाकी सगळे अधिकारी असतील इतर लोक असतील ह्या सगळ्यांची मिली बघत असल्यामुळं हे सगळे मॅटर सॉल्व्ह होत नाही खरं म्हटलं तर हा मोठा विषय आहे तर हा एक प्रपोजल मोठा बनवून आणि हे आम्ही केंद्राकडून आणायचे का राज्याकडून पैसे आणायचे हे आम्ही बघू ना आणि म्हणून मी महानगरपालिकेचे उपायुक्त असतील सगळ्यांना सांगितलं तर तुम्ही फक्त प्रपोजल बनवा महानगरपालिकेत पैसा नसेल ना कुठून पैसा आणायचा कसा आणायचा ते आम्ही बघू परंतु एक प्रपोजल बनला पाहिजे प्रत्येक वर्षी येऊन मी इथं पाहणी करणार नाही माझं म्हणणं आज पाहणी केली याच्यात सगळ्या अधिकाऱ्यांशी तुम्ही सोबत राहा सगळ्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून एक चांगलं प्रपोजल बनवू आणि ते प्रपोजल वरून पास करून ते काम साधारणतः पावसाळ्यानंतर कशा प्रकारे चालू होईल ही गोष्ट आपल्याला बघायची आहे आणि त्याच्यातून मार्ग काढायचे लोकांचं लाखो रुपयाचं नुकसान होतं या ठेकेदारांचं महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं नुकसान होत नाही आणि म्हणून त्यांचं दुःख आता हे जिथं आपण गटर पाहिलं मी त्यांना तेच सांगितलं का इथं आजूबाजूला राहणारे लोक मार्केटमध्ये येणारे लोक जरी तुमच्या परिवारातील नसले तुमचे नातेवाईक नसले तरी तीसुद्धा एक भिवंडीचे नागरिक आहेत आणि या सगळ्यांच्या सुरक्षेची जबाबदारी आपली आहे